तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
दिलेला. दुसरा मुद्दा जो आहे तो आपला डीपी प्लॅन संदर्भातला, ज्याचा आता बरंच चर्चा सगळीकडे चालू आहे. तर डीपी प्लॅन संदर्भातलं हे पत्र मी तुमच्याकडे आता सगळ्यांना एक एक कॉपी दिलेलं आहे, जी तुम्हाला शंका होती की डीपी प्लॅनच्या संदर्भामध्ये एकूण दोन हजार सहाशे पासष्ट हरकती आपल्याला नगरपालिकेकडे प्राप्त झालेल्या आहेत. पलूस नगर परिषद हद्दीमध्ये एकूण आठ हजार चारशे नव्वद मालमत्ताच्या नोंदी, हे नगरपालिकेनेच दिलेलं पत्र, आठ हजार चारशे नव्वद नोंदी नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आपल्या नगरपालिकेकडे नोंद आहे. दुसरा, आम्ही या अनुषंगानं थोडंसं पुढे जाऊन पलूस नगर परिषद हद्दीमध्ये, हे जरा बंच मोठा आहे त्यामुळे तुम्हाला दिलेलं नाही, नगर परिषद हद्दीमध्ये पलूस नगर परिषद हद्दीतील ओपन स्पेस व नगरपालिकेच्या मालकीच्या जागेची माहिती आम्ही मागवलेली होती. तर ह्या सगळ्यामध्ये त्या सगळ्याचे सात बारे या ठिकाणी उपस्थित आहेत. हे थोडंसं दाखवण्याचा हेतू इतकाच आहे की मागही ज्यावेळी डीपी प्लॅन ज्यावेळी मागच्या वेळी डीपी प्लॅन संदर्भामध्ये ही सुरुवात झाली त्यावेळी तुम्हाला सगळ्यांना माहीत असावं कदाचित की जे बाधित लोक या डीपी प्लॅनच्या संदर्भात होते त्यांना घेऊन आम्ही संग्रामच्या हॉलमध्ये त्या डीपीच्या संदर्भातले कायदेशीर सल्लागार यांना बोलवून त्यांच्याकडून कायदेशीर पद्धतीने चर्चा करून त्यांचा सल्ला घेऊनच जवळपास आठशे ह्या ज्या टोटल सव्वीसशे पासष्ट हरकती ज्या घेतलेल्या आहेत त्यातल्या जवळपास बाराशे ते तेराशे हरकती ह्या आमच्या इथं बसून आमच्या स्वाभिमानीच्या सर्व लोकांनी त्या लोकांना कायदेशीर मार्गाने सल्ले घेऊन त्या हरकती तयार करण्यास मदत केली आणि ह्या सर्व ह्यातल्या जवळपास निम्म्याला जास्त हरकती ह्या स्वाभिमानीच्या लोकांनी पूर्ण वेळ देऊन त्या बाधित लोकांसाठी पूर्ण वेळ देऊन त्या हरकती बनवून ह्या सबमिट केलेल्या आहेत. त्याच्या पुढे जाऊन मला इतकंच सांगायचं आहे की काही कायदेशीर गोष्टी ह्या ज्या डी पी प्लॅनच्या संदर्भामध्ये आहेत, त्यात आम्ही अजूनसुद्धा प्राथमिक कायदेशीर मार्गाने जायचं ठरलेलं असल्यामुळं आम्ही हायकोर्टाचे वकील त्याच्यामध्ये सोबत घेऊन या काही मुद्दे जे पुण्याचा प्रा पुणे प्रादेशिकचा जो ॲडिशनल डेव्हलपमेंट प्लॅन तयार झालेला होता, जो प्रशासकीय काळामध्ये तयार झालेला होता, तर त्याला कशा पद्धतीनं स्टे मिळाला, कशा पद्धतीचे आदेश झाले, या सर्व माहिती आम्ही घेऊन थोडेसे काय मुद्दे समोर आलेले आहेत या सर्व माहितीच्या आधारे की नगरपालिका नगर परिषदेचा जो आत्ता डी पी प्लॅन लोकांसमोर आणला गेला हा प्रशासकीय काळामध्ये ठराव केलेला आहे. हा प्लॅन जाहीर करायला हे जी प्लॅन ज्यावेळी डिक्लेअर करायचा होता, हे जी सुरुवात ज्यावेळी झाली त्यावेळी प्रशासकीय काळाव का काळामध्ये प्रशासनानं ह्याचा ठराव केला आणि तिथून पुढे ही प्रक्रिया सुरुवात झाली. आता ह्या ॲक्च्युली कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की प्रशासकीय काळामध्ये डी पी प्लॅन करता येत नाही, त्यामुळे हा एक मुद्दा जमेची बाजू ठरू शकतो. आणि असे कायदेशीर मुद्दे काढून माननीय आमदार अरुण अण्णा आणि सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामभाऊ देशमुख या दोन्ही ज्येष्ठ मंडळींच्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची वेळ आम्ही त्या ठिकाणी मागून घेतलेली आहे आणि प्राथमिकदृष्ट्या त्यांच्यासमोर सुद्धा ह्याचं निवेदन देत असताना कायदेशीररित्या ते स्ट्रॉंग असावं की जेणेकरून त्याला कायद्याचा आधार असावा, म्हणून आम्ही हायकोर्टाच्या वकिलांकडून कायदेशीर सल्ला घेऊन सदरचं निवेदन तयार केलेलं आहे. आणि येणाऱ्या आठवड्यामध्ये तेरा तारखेला आपली सुनावणी चालू होतीये. आमचा प्रयत्न आहे की तेरा तारखेच्या पूर्वी आम्ही अण्णांच्या आणि संग्रामभाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा डेव्हलपमेंट प्लॅनला स्थगिती आणण्याचा प्रयत्न पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा दोन्ही गट असतील किंवा सर्व पक्षीय म्हणून सर्व पक्षीय मंडळी आम्ही सदरच्या अन्यायकारक डीपी प्लॅनला स्थगिती आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता ह्याच्या पुढे जाऊन जर डीपी प्लॅनला स्थगिती नाही मिळाली दुर्दैवानं, तर पुढे जाऊन हायकोर्टामधून सदरचा प्लॅन बदलण्यासंदर्भातली निविदा आम्ही हायकोर्टामध्ये दाखल करणार आहोत.
पलूसच्या विकासाला आमचा विरोध नाही. पलूसमधील ज्या ठिकाणी अन्यायकारक म्हणजे जवळपास नव्याण्णव टक्के चुकीचे आरक्षण, मग त्यात कुणालाही विश्वासात न घेता याच्यामध्ये काय प्रक्रिया घडली ह्याच्यावर आता मी खोलात न जाता जे चुकीचं घडलंय ते दुरुस्त करण्याच्या दृष्टीनं जे काय करायला लागेल त्यासाठी पलूस शहर स्वाभिमान विकास आघाडी असेल आणि सर्व आमच्या सोबतची सर्व मित्र पक्ष असतील, आणि पक्ष हा शब्द मी उल्लेख करत नाही, पलूस गावातील सर्व मंडळी एकत्र येऊन हा डीपी प्लॅनमध्ये सुधारणा करण्यासाठी, हा प्लॅन थांबवण्यासाठी आणि याच्यामध्ये बदल करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न आमच्या पद्धतीनं आमच्या मार्गाने आम्ही करू.